नशा शराब में होता तो नाचती बोतल.
हा मामा, एक विचारू काय तुला?
एक काय, अरे दोन विचार.
जगातला कोणता श्रेष्ठ मामा आहे?
तुला काही डाऊट? जगातला सगळ्यात श्रेष्ठ मामा अरे हेच हाव.
म्हणजे तू शकुनी मामा आहेस का रे? जोत राय झाला भाजपाच्या पाठीशी.
अरे शकुनी मामा ते मद्य पित, मी बाहेर बसून पितो.
अरे ते त्या दारूलाच मध्ये म्हणतात.
अरे पण ते पितात तर मध्येच ना, ते मध्येच पितात आणि मध्येच लोळतात. मी बाहेर पितो आणि बाहेरच लोळतो. अरे लोळल्या बिगर मजाच नाही बघ. नाली म्हणू नको की भुकंडा म्हणू नको, लोळल्या बिगर बघ दारू पिल्यावर मजाच नाही.
हे मात्र 100% खरं आहे. परवा त्या गुंगंगाच्या गटारात पडला होतास.
अरे हिंगणघाटच्या लोकांना मला विनंती केली होती, गटार किती तुंबले ते बघत होतो मी. अरे ते कुत्र्याच आहे, त्या कुत्र्याचा लळा लागलाय मला, माझ्या संगत राहत ते.
कुत्रा इथं झालाय म्हणजे?
अरे हो, अरे हो, तो कुत्रा माझी सवयीचा झालाय, म्हणजे तो मला कंपनी देतो, मला चकना चिकन 65 खायला मदत करतो आणि माझ्या तर बनून सवयीचा झालाय बघ.
अरे परवा गुंगंगाच्या गटारातून मी तर काढलं तुला आणि मामीने धुतलाय तुला आणि चांगली सेवा केली तवा.
अरे लव आहे तिथं माझ्यावर, अरे लय प्रेम करते ती माझ्यावर.
मामा तुझा लव येते पण मामी येते.
अरे फळ, अरे दोन दोन दिसते आणि लाटते बी हातात दोन दोन दिसते. अरे बापरे, आता कसं तरी कसं तरी पळावं लागलं.